यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पनवेल ग्रामीणमध्ये अकरा लाख पंच्याऐंशी रुपयांचा बनावट मद्यसाठा जप्त, तीन आरोपी गजाआड. राज्य उत्पादन शुल्क विभागाने पनवेल ग्रामीण येथे मोठी कारवाई करत सुमारे अकरा लाख पंच्याऐंशी हजार रुपये किमतीचा बनावट मद्यसाठा जप्त केला आहे. या प्रकरणी तीन आरोपींना अटक करण्यात आली असून यात एक चारचाकी वाहनाचा आणि एका खोलीचा समावेश आहे. राज्य उत्पादन शुल्क आयुक्त राजेश देशमुख, संचालक प्रसाद सुर्वे, विभागीय उपायुक्त प्रदीप पवार, अधीक्षक रविकिरण कोले आणि उपअधीक्षक बाबासाहेब भूतकर यांच्या मार्गदर्शनाखाली पनवेल ग्रामीण विभागाचे निरीक्षक अनिलजी बिराजदार यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात आली. तळोजा पोलीस स्टेशन हद्दीतील योगेश वजन काट्यासमोर पेंधर तळोजा MIDC येथे सापळा रचून एका चारचाकी वाहनातून उच्च प्रतीच्या बनावट विदेशी मद्याच्या सतरा बाटल्या आणि दोन मोबाईल फोन असा एकूण पाच लाख चव्वेचाळीस हजार तीनशे तीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पुढील तपासात पेंधर येथील एका पत्र्याच्या खोलीत छापा टाकून बनावट विदेशी मद्याच्या चोपन्न बाटल्या, विदेशी मद्याच्या बेचाळीस बाटल्या, रिकाम्या बाटल्या, बनावट बुचे, बनावट कागदी लेबले आणि इतर साहित्य असा एकूण सहा लाख एक्केचाळीस हजार दोनशे पंच्याण्णव रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. दोन्ही ठिकाणाहून मिळून एकूण अकरा लाख पंच्याऐंशी हजार पाचशे पंच्याण्णव रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून संतोष उरथ, बिजू उरथ आणि बिनू कल्लूर या तीन आरोपींना महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नास अन्वये गुन्हा नोंदवून अटक करण्यात आली आहे. या कारवाईत दुय्यम निरीक्षक अजित बडदे बीट क्रमांक एक, योगेंद्र लोळे बीट क्रमांक तीन, सहाय्यक दुय्यम निरीक्षक गैगीनाथ पालवे, जवान निखिल पाटील आणि वाहनचालक सचिन कदम यांचा समावेश होता. या गुन्ह्याचा पुढील तपास अधीक्षक रविकिरण कोले यांच्या मार्गदर्शनाखाली दुय्यम निरीक्षक अजित बडदे करत आहेत.
यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.